डायरेक्ट रिअल वाटतंय.
मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. तर आजचा ब्लॉग थोडा वेगळा आहे. अं, तीन ते चार दिवसावरती गणपतीचं आगमन आहे आणि आज आपण चाललो आहे गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी. आपला जो मित्र आहे तेजस दादा, तेजस दादांचा गणपती मातीचा असतो, म्हणजे मात मातीचा असतो.
कुठं म्हणजे
हे कुठली शाडूची माती ना त्याच्या?
शाडूची माती.
हां, शाडूच्या मातीचा गणपती असतो. तर आपण त्यांनी ऑर्डर दिलेली आहे पेनला, तर आपण गणपती बाप्पाला पेनवरून घेणार आहेत.
गणपती बाप्पाचा जन्म
तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे सात वाजलेत आणि आपण निघालेलो आहे. तर इकडनं पोहोचायला एक दीड तास लागेल साधारण. तर आपण बघूयात किती टायमामध्ये जातो तिथे. साडेआठपर्यंत पोहोचायला पाहिजे माझ्या मते तरी, पण जर का रस्ता चांगला असेल तर थोडा लवकरही जाऊ शकतो, कारण तेजस दादांची ड्रायव्हिंग तुम्ही बघितले लास्ट टाईम, एकदम सिरिरिरी पिरिरिरी.
नाना नाना सिरी गिरी सिरी.
<laughs> तर बघू शकतो आपल्याकडं तेजस दादा जोरात आहेत आणि बाजूला तेजस दीपक शेठ,
दीपक दादा डायरेक्ट.
जे आता भाजपचे युवा नेतृत्व आहेत, त्यांना आपण तिघ जण असे निघालो आहेत आणि येताना बाप्पाला घेऊन येणार आहेत.
येस.
तर तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, जी काय मजा आहे बाप्पाला घरी घेऊन येण्याची. आणि तिकडचा थोडा तुम्हाला कारखाना पण दाखवेल मी कसा असतो पेनचा कारखाना, कारण पेनचे गणपती बोलले तर त्याचं एक आकर्षण वेगळं असतं, कारण त्यांची सजावट, त्यांची आखणी या गोष्टी सगळ्या बघण्यासारख्या असतात. तर मी तुम्हाला त्या ब- गणपतीच्या कारखान्याची व्हिजिट पण करेल थोडी, आणि गणपती बाप्पा, आपला गणपती बाप्पा कसा आहे ते पण दाखवेल. चला तर भेटूया रस्त्यात पुढे.
सहा वडापाव द्या, सहा वडापाव आणि एक.
त्या भाईच्या बॉडीचा राज बघा पोराव, यो इंडियन प्रोटीन हा, इंडियन बर्गर.
अरे बाप, Burger, Indian burger.
तू का लपवतोय हा? हे बघा, तुम्ही बोलता बारीक हो, असा खायला लागतो, असा थोडा थोडा खायला लागतो. बाहेर गेलो तर कसं काय बारीक होणार. <laughs> तर आता खातो जरा, दोन दोन घेतलेत आणि पुढे जाऊन दुसरं काहीतरी खाऊ. चला रस्त्यात अजून पूर्ण रात्र आपली आजची. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे आता इथं पेनला आणि आपले मामा बघा पुढे चाललेत. गणपती बघा इकडे कच्च्या मूर्त्या आहेत त्या, ह्या ज्या आहेत त्या कच्च्या मूर्त्या आहेत आणि आतमध्ये पेंटिंगचं काम सुरू आहे. बघा हे पेंटची मशीन, पेंटची मशीन आहे. गणपती बाप्पा बघा एकदम छान
मित्रांनो नमस्कार. तर आज आपण पेन ते आलेलो आहे गणपती मूर्ती बघण्यासाठी. आपल्यामध्ये आता Jayesh Joshi.
काम सुरू आहे बघा पूर्ण गणपतीचं एकदम.
एकदम सुबक आणि छान मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. पेनचे सुबक
करतो नंतर.
मामा, या सर्व शाडूच्या मातीच्या आहेत का पीओपीच्या पण आहेत?
असं शाळू माते गाडी आणली, गाडी आणली.
बुधवारी डायरेक्ट उलटे पलटे झोपा.
मामाचा नंबर घेऊन ठेवायला लागेल.
दोन दुसरी फोन नको सांग, दोन दुसरी फोन नको करू नको.
हम्म. ह्या ज्या सर्व मूर्त्या दिसतात त्या सर्व शाडूच्या मारुतीच्या. भैया खतरनाक खतरनाक एकशे एक येत आहे.
कलाकृती जबरदस्त आहे ना, बघ ना कसलं आहे,
मित्र करतील ना फोन.
डायरेक्ट रिअल वाटतंय बघ ना, ते दात वगैरे बघ ना, डायरेक्ट रिअल वाटतंय.
हम्म. हा तेच तर,
नाईन्टी पर्सेंट माल दिलेला वाटतंय.
सर्व बुक असतील ना हे गणपती?
हा त्या ही बघ, ही मूर्ती मी बुक केली होती.
कोणती
होय, सेम.
घे इथून चल मग.
याला काय नाही, त्याने नेले का नाही तिथं काय माहिती.
हे होतील आपले आता दोन दिवसामध्ये एवढे राहिलेले. हा दादा,
ऑलमोस्ट झालेलं आहे सगळं. त्याने नसली नेली तर मग
इकडे पेट्याचं काम चालू आहे. थांब.
हे बघ,
विचार त्यांना, यांच्याकडे आता थोडे पण तुला जा जागेवर भेटणार आहे.
नाही भेटणार, मला नाही वाटत आता भेटणार.
कुठे रेडी पाया पण पाडत असतो.
हो दादा, आणतो ना भाई,
पाया नाही नाही
<laughs> तर मित्रांनो हे बघा, आपण ही मूर्ती घेतलेली आता. नाही पूर्ण एवढा माल गेलेला आहे आता का काय रिकामा झाला का पूर्ण?
रिकामा झाला.
किती किती गणपती तरी पण दहा हजार हा?
अरे दहा एक हजार असतो गणपती.
या तर म्हणजे इकडच्या गाववाल्यांचे किंवा जवळच्या लोकांच्या.
हा, हे आता खाली आहेत ते सगळे गाववाल्यांचे.
हे जे आहे बघ, ही तीच मूर्ती आहे.
हा सेम आहे.
ती दोन फुटामध्ये आहे.
मग आता हे जे बनवलेले आहेत ते पुढच्या आपल्या पुढच्या वर्षासाठी
हा,
मुंबईला
हो, मुंबई काय दिल्लीपर्यंत जातो.
सगळीकडे ना. मामा बोलले ना सुरत बिरत तिकडे जातात. हे बघा. मग तुमचे हे- हे- ह्याच काम चालू असेल ना पूर्ण वर्ष?
हाच बाराही महिने.
त्यांची त्यांची हाडं हाडं निघाली ते.
ओके ना? हम्म?
तू म्हणतो तू म्हणतो एवढी प्राइसला नाही ती.
येता येता हात बनवलाय तो. हा. ते लाडू आहे हो त्याच्या हातात. तो
गणपती बाप्पा.
मोरया.
चला
पोटाजवळ दादा
आपले एनर्जीवाले मामा जे हे सगळ्यांच्या माग हे करतात तिकडची कलाकृती.
मला बस झालं तीस सेकंद.
बघितलं
नायर हॉस्पिटलला झालं सात किलोमीटर आणि अठरा किलोमीटर.
हा बरोबर.
मग अरे आयुष्य
मामा, तुम्हाला तिकडची माहिती पण आहे ना काय तेवढी?
मग आयुष्य घालवलं, चाळीस वर्षे मुंबईला काढले मी.
मग चाळीस वर्ष घालवलं
मामा मला तुम्ही पुण्यामध्ये कुठला पण रस्ता विचारा, मी तुम्हाला सांगाल.
मग ते आम
चार वर्ष पुण्यामध्ये होतो मी, चार वर्ष.
किती तू चार वर्षे, मी चाळीस वर्षे मुंबईला काढली आणि तू चार वर्षाला सांगतोस.
ना. चार वर्ष कुठं
मी मला मी तेच सांगतोय, चार वर्ष
तुझा तुझा मुंबई चिंचवड बिंचवड हे आहे ना, हे तुला मी आता मी इथं बसून सांगन मी सगळा.
मी मामा मी काय म्हणतो, चार वर्षात मला एवढं समजलं, तुम्हाला चाळीस वर्षात किती समजलं असेल?
हा अरे
तेच तर.
त्यात मामांचा अनुभव पण आहे तेवढा, बोलायची टेक्निक आहे, समोरच्याला गार करणार मामा डायरेक्ट एका शब्दात.
मग मूर्त्या बघ कसल्या जबरदस्त पीओपीच्या वाटते या.
हा पीओपी पीओपी.
नाही पिवी नाही माती.
मातीच्या
माती
बघा मित्रांनो, आपण आता पेनच्या प्रत्येक गल्ली
हे बघ या पीओपीच्या
काय काय पीओपीचे ना.
गल्लीमध्ये
हे सगळे कारखानदार माझे खास ओळखीचे सगळे.
सगळे कारखानेवाले आपल्या मामांचे फेमस.
आता मग त्या कारखान्यामध्ये पीओपीचे पण असतील ना?
नाही नाही नाही, त्या कारखान्यात नव्हतं विचारलं मी.
नाही का?
नाही पीव्ही आहेत पण त्यांनी असे.
आहे.
तर बघा आपण आता गणपती बाप्पाला घेतलेलं आहे गाडीमध्ये आणि आता मी आलो ड्रायव्हिंग सीटला. मामाला सोडला आपला मामाच्या स्टोरीत ऐकायला असतील तुम्ही मागं. मामाला आता घरी सोडला आणि आता आम्ही निघालोय. एक दीड तासावरती आपलं घर आहे इकडनं. मॅप पण चालू आहे इकडे बाजूला. आणि बघूया आता काय पुढं जर काय मजा केली, काय मजा तर काय नाही, रात्रीचे काय करणार आहे. आणि रस्ता पण खूप खराब आहे, त्याच्यामुळं प्रयत्न असा राहील की लवकरात लवकर घरी जाण्याचा आणि पोट पेटोबा करायचा, कारण भूक आहे थोडी. वडापावनी इंडियन प्रोटीननी पोट पोट भरला आहे, पण तरी पण थोडाफार घरचा खावाच लागेल, कारण आज श्रावण आहे आणि श्रावण संपला आहे तरी पण आपण गणपतीनंतरच उपवास सोडणार आहेत. तर जे काय असेल ते खावं आणि झोपावं. तर तुम्हाला भेटतो पुढे जर का काय दाखवण्यासारखं असेल तर, नाहीतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर का व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.
मामाची तुझ्या.